shivsena आणि महिला आघाडीच्या वतीनं बजाजनगर येथील सिद्धिविनायक गणपती मंदिर परिसरात swachata mohim राबवण्यात आली.
बजाजनगर शिवसेना आणि महिला आघाडीच्या वतीनं मंगळवारी सिद्धिविनायक गणपती मंदिर परिसरात स्वच्छता अभियान मोहीम राबवण्यात आली. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या संकल्पनेतून स्मार्ट सिटी स्वच्छ सिटी अभियानांतर्गत पालकमंत्री रामदास कदम यांच्या मार्गदर्शनाखाली बजाजनगरात swachata mohim राबवण्यात आली. यावेळी शिवसेना कार्यकर्त्यांनी येथील संपूर्ण परिसर स्वच्छ केला. पश्चिम तालुका प्रमुख बप्पा दळवी यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आलेल्या अभियानात नगरसेवक सिद्धार्थ शिरसाट, तालुका उपप्रमुख सचिन गरड, हनुमान भोंडवे, पोपट हंडे, कैलास चव्हाण, वडगावचे प्रभारी सरपंच सुनील काळे, प्रकाश निकम, बबन सुपेकर, नागेश कुकलारे, ईश्वर जाधव, बिबन सय्यद, महिला आघाडीच्या जयश्री घाडगे, संगीता नांदेडकर, कोमल बनकर, छाया कुकुलवारे, छाया जाधव, संगीता दारुंटे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
mahila aaghadi आणि शिवसेनातर्फे इथं स्वच्छता मोहिमेचा आरंभ केलेला आहे गणपती मंदिरापासून. यामध्ये सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक हे तर आता सध्या उपस्थित आहेत, पण मी ह्या माध्यमातून सगळ्यांना एक आवाहन करते की प्रत्येक सोसायटीमध्ये आम्ही आमच्या पदाधिकारी, महिला शिवसैनिक ह्या जाऊन जनजागरण करणार आहेतच, पण तिथल्या लोकांनीही सहकार्य करणं गरजेचं आहे, कारण ह्या कचऱ्यामधून रोगराई निर्माण होते आणि प्रत्येकाला हे गोष्टीचा कुठं ना कुठं फटका बसतोच. तर त्यासाठी सर्वांनी स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेऊन शिवसेनेच्या या कार्याला साथ द्यावी अशी मी विनंती करते.
shivsena mahila aaghadi आणि शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमानाने संपूर्ण बजाजनगर परिसर स्वच्छ करण्याचा एक संकल्प आज मंगळी चतुर्थीच्या निमित्ताने गणपती मंदिरापासून सुरुवात करून आम्ही करत आहोत. सर्वजण याच्यामध्ये सहभागी आहेत आणि टप्प्याटप्प्याने संपूर्ण बजाजनगरमध्ये ही मोहीम राबवणार आहे आणि यासाठी सर्व नागरिकांनी या मोहिमेमध्ये सामील व्हावं आणि आपल्या आपल्या सोसायट्यामध्ये, आपल्या आपल्या गल्लीमध्ये स्वच्छता राखण्यासाठी सहकार्य करावं.
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या संकल्पनेतून व पालकमंत्री रामदासभाई कदम यांच्या आदेशानुसार या शहराचे खासदार, आमदार यांच्या व जिल्हाप्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आज बजाजनगरमध्ये महास्वच्छता अभियान आम्ही राबवण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्यामध्ये सर्व महिला तालुका संघटकापासून तर सर्व mahila aaghadi, भारतीय कामगार सेना, दलित आघाडी, युवा सेना सर्वच पदाधिकाऱ्यांनी आज इथं भाग घेतला. आजपासून आम्ही हा पूर्ण बजाजनगर परिसर स्वच्छ करण्याचा निर्धार केलेला असून येणाऱ्या 6 महिन्यात बजाजनगर हे पूर्ण सुंदर आणि हरित बजाजनगर करायचा संकल्प शिवसेना शाखा बजाजनगरच्या वतीनं सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने आम्ही केलेला आहे.
Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN news चॅनलवर.